पिंजार गल्ली व मित्र परिवाराच्या वतीनं लब्बैक ग्रुपचे उद्घाटन, सामाजिक व आरोग्यसेवा करण्याचे उद्देश. सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक संघटना व कार्यकर्ते काम करत असतात. येवल्यात सामाजिक काम करणाऱ्या अनेक संघटना आहेत, परंतु महत्त्वाचा आरोग्यसेवेचा व गोरगरिबांना मदत करण्याचा उद्देश लक्षात घेऊन पिंजार गल्ली व मित्र परिवार यांच्या वतीनं लब्बैक ग्रुपचे उद्घाटन शहर काझी सलोमुद्दीन मिसबाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्याबरोबर रुग्णसेवा करण्याचे देखील प्रयोजन असल्याचे ग्रुपच्या वतीनं सांगण्यात आलं. गोरगरिबांना कायम मदत करणे, दवाखान्याचे काम करणे हे गरजेचं असून ही सेवा करण्याचे ग्रुपने ठरवलं आहे. यावेळी बिलाल शेख, जावेद मंसुरी, पावेल अन्सारी, अझरुद्दीन काझी, साजिद पैलवान, मुजम्मिल शेख, इरफान बेग, अजहर मंसुरी, मुदस्सीर शेख, आबिद मंसुरी, अब्दुल शेख, सोहेल शेख, रिजवान अन्सारी, रहमान अन्सारी, तय्यब सच्चाद मुनी आदींसह ग्रुपचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.